नमस्कार ग्राहक, या धावपळीच्या आयुष्यामध्ये आणि डिजिटल युगामध्ये आपल्याला गुंतवणूक ही फार महत्त्वाची असते, ज्यामध्ये आपले पाल्य जेव्हा त्यांच्या भविष्यामध्ये त्यांच्या हायर एज्युकेशन करताना जे पैसे लागतात ती गुंतवणूक आजपासनं प्रत्येक पालकाला करण्याची इच्छा राहते. स्मार्ट फ्युचर अकाउंटमुळे आपल्या मुलांना लहानपणापासून बचतीची सवय लागते. ही छोटी छोटी बचत उद्याच्या त्याच्या भविष्याकरता खूप कामाची पडणार आहे. या स्मार्ट फ्युचर अकाउंटविषयी सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी याबाबत माहिती घ्यायची असेल आपल्या नजदीकच्या व्यंकटेश मल्टीस्टेटच्या कुठल्याही शाखेत जाऊन संपर्क साधा. याबाबत निश्चिंत होऊन आपण माहिती घेऊन जा आणि आपलं लवकरात लवकर स्मार्ट फ्युचर अकाउंट ओपन करा. सदैव आम्ही आपल्यासोबत आहोत. तुमची साथ आम्हाला पुढील काळातही लाभणारच आहे. या सर्व साथीकरता मनापासून धन्यवाद. आपलाच व्यंकटेश परिवार.